प्रसंग आईच्या आठवणीचा आहे. आई लेकराचं जीवन घडवण्याचं काम करत असते, त्याला संस्कार संपन्न बनवत असते. ती जसं बोटाला धरून चालायला शिकवते ना, तसंच ती त्याला असं शिकवत असते की बाबा रे, जीवनाच्या प्रवासामध्ये तुला पुढे एकट्याला चालायचंय, संस्काराच्या बोटाला धर, बुद्धीमध्ये संस्कार धारण कर, सामाजिक चालीरीती, समाजव्यवस्था, समाजामध्ये आपण एक जबाबदार घटक आहोत ही गोष्ट समजून घे आणि मग जीवनाचा प्रवास कर. असं जीवन जग की तुझ्या जगण्याकडे पाहून अनेकांना आनंद झाला पाहिजे आणि तुझ्या जगण्यापासून इतरांना जगण्याची प्रेरणा आणि ऊर्जा मिळाली पाहिजे, असं तू जग. आपली आई आपल्याला शिकवत असते. आई लेकराच्या जीवनाचा एक शिल्पकार असते. मासा चिखलाला जसा कुंभार दादा आकार देतो ना, अगदी मासाच्या गोळ्याला आकार देण्याचं काम मातृशक्ती करत असते.